बुलढाण्यात राज आणि उद्धव एकत्र या घोषणांनी वातावरण भारावून गेले आहे. मराठी विजयी सभेनिमित्त ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चेने शिवसैनिक व मनसे सैनिकांमध्ये उत्साह संचारला असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. RajThackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघे बंधू मराठी विजयी सभा च्या निमित्ताने एकत्र येणार असल्याच्या चर्चेने संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि मनसे सैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः बुलढाणा जिल्ह्यात या चर्चेची तीव्र प्रतिक्रिया उमटत असून ThackerayBandhu एकत्र ही घोषणा आता जनतेच्या आणि सैनिकांच्या हृदयात खोलवर रुजली आहे. ShivSena आणि मनसे या दोन पक्षांचे कार्यकर्ते आता एक भावनिक ऐक्याच्या टप्प्यावर आले असून हे दोघे बंधू पुन्हा एकत्र यावे ही भावना ठामपणे मांडली जात आहे. कार्यकर्त्यांच्या मते बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची खरी चालना देण्यासाठी ठाकरे घराण्याचे हे दोघे वारस एकत्र आले पाहिजेत. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होऊ शकतो, असं कार्यकर्त्यांचं स्पष्ट मत आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास विरोधकांची झोप उडणार हे नक्की.
काही हिंदी भाषा सक्ती या ठिकाणी लागू केलेली आहे आणि महाराष्ट्रातून अनेक उद्योगधंदे गुजरातला पळवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करत आहे, मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी करत आहे. त्यांना या ठिकाणी कुठेतरी जाब विचारण्यासाठी, आळा घालण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी या ठिकाणी हे दोन भाऊ एकत्र आल्यास निश्चित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण या ठिकाणी पाहायला आपल्याला भविष्यात दिसणार.
महाराष्ट्राला न्याय देण्याचं काम जर कोण करू शकते तर ते फक्त महाराष्ट्रामध्ये ठाकरे साहेबच करू शकते. आणि दोन ठाकरे साहेब जर एकत्र येत असेल तर आम्हा महाराष्ट्र सैनिकांना एकदम आनंदाची बाब आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही जल्लोष करण्यासाठी या ठिकाणून महाराष्ट्र सैनिक आणि सर्व महाराष्ट्रातले सर्व मनसैनिक आम्ही मुंबईच्या दिशेने निघत आहे.
आज प्रत्येक कार्यकर्त्याला फार आनंद झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी जर हे बंधू एकत्रित येत असेल तर निश्चितपणे जनतेच्या मनातली कित्येक वर्षाची खुमखुमी आज खऱ्या अर्थानं यशाकडे चाललेली आहे. त्यामुळे आम्ही अत्यंत आनंदित झालेलो आहे.